माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते. तसेच अलगत तव आव्हाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी.